मुंडकी काढून द्या.
तर आता आम्ही आहोत बदलापूर ईस्टच्या मच्छी मार्केटला.
बांगडे घेऊ.
आई बांगडे घेते,
बांगडे द्या पावशेर.
खेकडे पण घेते. खेकडे आता साफ करून घेतले. आता काय करणार आहे याला?
आता लिंबू आणि मीठ लावणार.
ओके, khekda curry,
khekda curry.
लिंबू टाकले,
नाहीतर मीठ टाकणार.
मीठ. हे किती वेळ ठेवणार आता?
दहा पंधरा मिनिटं. नाग्या वाटल्या.
हे छोटे पाय ना,
हा,
छोटे पाय असे वाटून घेतले. हे सुकं खोबरं, आलं, लसूण बारीक करून घेतलंय.
कांदा आणि टमॅटो.
हे मिक्सरला बारीक करून घेतलेला टोमॅटो आणि कांदा. कांदा टोमॅटो प्युरीला आता तेल सुटलंय का आता मसाला टाकणार, घरगुती मसाला.
हा घरगुती मसाला,
कांदा लसूणवाला ना,
हं, कांदा लसूण. सुकं खोबरं, कांदा, लसूण सगळं भाजून घेतलंय आणि कोथिंबीर, आलं तर हे ह्याच्यात टाक.
हम्म हम्म वाटून घेतलं, भाजून नंतर वाटलं.
नंतर वाटलंय. आता हे ह्याच्यात टाकणार. तर खेकडे टाकणार ह्याच्यात.
मसाला भाजून झालाय, आता यात खेकडे टाकते.
खेकडे धुवून साफ करून मीठ लिंबू लावून ठेवलेलं होतं.
नाही,
पकड नाही.
परतून घेणार आहे. त्याच्यात थोडं पाणी टाकणार, पाणी टाकणार.
बोल.
छोटे छोटे नांगे वाटून घेतले, ते आता गाळून त्याच्यात ओतणार.
हे जे खेकड्याचे छोटे पाय असतात ना, ते वाटून घेतलेत बारीक आणि त्याचं फक्त पाणीच घ्यायचं ना, पाणी टाकून थोडं.
ते वाटून घेतलं. हो, पाणी टाकून पाणीच घ्यायचं, नाही तर कच्चा कच्चा लागतो. आणि ह्याच्यातच ओतायचं. चांगलं उकळून घ्यायचं. खेकड्याची कढी तयार झाली. खेकड्याची कढी तयार.
उकळी आली आहे कालवणाला. इकडे
बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय आणि बांगडा फ्राय चालू आहे.
बोंबील फ्राय करून झालेले आहेत. आता बांगडा पण रेडी आहे. अशा प्रकारे आपलं खेकड्याचं कालवण पण रेडी आहे.